आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
ट्रेनिंग सेंटर ज्याची कॉस्ट अराऊंड दोनशे कोटी आहे ते सुद्धा प्रस्तावित आहे. जागेचा प्रश्न जवळपास मिटत आला आहे आणि आपल्या सिंधुनगरीतच ते होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काही एक्सपो वगैरे पण आपण दरवर्षी भरवतो. खादी ग्रामोद्योगचं जे आपलं छोटंसं युनिट होतं त्या माध्यमातून पण काम जोरात चालू आहे. विश्वकर्मा योजना आहे, त्या विश्वकर्मा योजना ही पूर्णतः एम एस एम ई मंत्रालयाच्या अंतर्गत येते आणि त्या सगळ्या विषयांचं काम चालू आहे. त्यातलाच एक पुढचा प्रयत्न म्हणून आता हे तुम्ही जरा सांगा सगळं डिटेलमध्ये. तो जो एक कार्यक्रम आहे त्याचं जरा साहेब माहिती देतील, त्याचं ते मॉनिटर ते करतात.
आपल्या सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालय आणि नॅस्कॉम जी डिजिटल कंपन्यांची असोसिएशन असलेली कंपनी आहे, या नॅस्कॉमच्या सहकार्याने आणि जिल्हा बँकेच्या सहाय्याने लहान आणि मध्यम व्यावसायिकांसाठी ओरोस येथे एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक दहा फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता शरद कृषी भवन ओरोस येथे व्यावसायिकांसाठी एम एस एम ई सशक्तीकरण रणनीतिक टेक्नॉलॉजी यांच्या मदतीने व्यवसाय वृद्धी, डिजिटल मार्केटिंग आणि डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि यासाठी ओ एन डी सी तसेच मेटा आणि जिओ यासारख्या नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधीसुद्धा मार्गदर्शनासाठी खास उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला आदरणीय नारायणराव राणेसाहेब हे उपस्थित राहून सगळ्या उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. डिजिटल मार्केटिंगचे तंत्रज्ञान आणि आपल्या व्यवसायाची डिजिटल मार्केटिंगसाठी ऑनलाईन माहिती तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाचं मार्केटिंग करणं, ग्राहकांकडे प्रभावीपणे आपल्या व्यवसायाची माहिती पोचवणं आणि तो व्यवसाय कशा पद्धतीने आपण सक्षम करू शकतो या संदर्भातली सविस्तर माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना दिली जाणार आहे. आणि आदरणीय राणे साहेबांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा बँकेच्या पुढाकारातनं हा कार्यक्रम करण्यात येतो आहे. आणि खास करून नॅस्कॉम सारख्या कंपनीने यासाठी पुढाकार घेतला आहे, हे आपल्या दृष्टीने, जिल्ह्यातल्या उद्योजकांच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या व्यावसायिकांना या निमित्ताने आवाहन करतो की या कार्यशाळेसाठी आपण उपस्थित राहावे. ही कार्यशाळा पूर्ण विनामूल्य आहे. आता बदलत्या कार्यपद्धतीमध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर प्रत्येक व्यावसायिकाने भविष्यामध्ये करण्याची गरज आहे आणि त्यासाठीचा पाया तयार करण्याचं काम या मार्गदर्शनाच्या माध्यमातून होईल. त्या व्यावसायिकांची व्यवसायातली असलेली आवड, त्याची दिशा आणि त्यांच्याकडे असलेलं तंत्रज्ञान या संदर्भातल्या माहितीची देवाणघेवाणसुद्धा या चर्चासत्राच्या माध्यमातून होणार आहे. आणि यासाठी एक नोंदणीकरिता एक डिजिटल गुगल फॉर्मसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या उद्योजकांना या कार्यशाळेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्या सगळ्यांनी या डिजिटल गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपली नोंदणी करावी. तसेच जिल्हा बँकेच्या एका अधिकाऱ्याचा नंबरसुद्धा यासाठी आम्ही आपल्याकडे उपलब्ध करून देऊ, तिथेसुद्धा त्यांनी संपर्क करावा. आत्तापर्यंत जिल्ह्यातल्या आजपर्यंत दुपारपर्यंत जिल्ह्यातल्या जवळपास शंभर उद्योजकांनी नोंदणी केलेली आहे सुरुवातीचे एकशे पन्नास उद्योजक हे त्याच्यासाठी त्यांना प्रवेश असेल, परंतु अधिक जर काही आले तर मग त्या संबंधित कंपनीशी बोलून आपण त्यांची पण व्यवस्था करू. परंतु ही एक चांगली संधी आहे, या संधीचा फायदा या जिल्हावासियांनी घ्यावा ही विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.